संभाजीनगरमधून बातमी समोर येते. संभाजीनगरमध्ये वाहतूक पोलिसांशी अरेरावी करणाऱ्याला पुन्हा अटक करण्यात आलेली आहे. कुणाल बाकलीवालला पुन्हा पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. व्यावसायिकाची फसवणूक करून गुंडांकडून मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप करण्यात आलाय. काही दिवसांपूर्वी वाहतूक पोलिसांशी त्याने अरेरावी केली होती. संभाजीनगरात वाहतूक पोलिसांना अरेरावी करून धमकावणाऱ्या बांधकाम व्यावसायिक कुणाल दिलीप बाकलीवाल याच्यावरती 12 दिवसातच पुन्हा पोलिसांच्या कोठडीत जाण्याची वेळ आलेली आहे. व्यावसायिकाची फसवणूक करून गुंडांकडून मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा ठपका ठेवत दुसरा गुन्हा दाखल करून सातारा पोलिसांनी त्याला अटक केली आहे. बाकलीवालच्या घरी 2 वर्षापूर्वी धार्मिक कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये 2500 लोकांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. त्याचे 16 लाख रुपये बिल देण्यास बाकलीवालने नकार दिलाय. पैशांची मागणी केल्यानंतर बाकलीवाल हा त्या व्यावसायिकाला धमकावत होता. पुन्हा एकदा बाकलीवालला आता अटक करण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.